बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. गुन्हेगारीमध्ये महाराष्ट्राचा देशात आठवा क्रमांक, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. अठ्ठ्याण्णव दिवस झाले तरी कृष्णा आंधळे फरार का? धनंजय देशमुख यांचा सवाल. जालन्यात एकवीस मार्च रोजी मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलन. आणि पुण्यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विरोधात मनसे विद्यार्थी सेना आक्रमक. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. गुन्हेगारीच्या बाबतीत महाराष्ट्र देशात आठव्या क्रमांकावर असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेत दिली आहे. दिल्ली, केरळ, हरियाणा, तेलंगणा, मध्य प्रदेश, ओडिशा, आंध्र प्रदेश ही प्रमुख राज्ये गुन्हेगारीत महाराष्ट्राच्या पुढे असल्याचे सांगत Devendra Fadnavis यांनी सध्या चर्चेत असलेल्या नागपूर शहराचा गुन्हेगारीत सातवा क्रमांक लागत असल्याचं म्हटलंय. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये गुन्ह्यांच्या संख्येत दोन हजार पाचशे शहाऐंशीने घट झाल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येला जवळपास अठ्ठ्याण्णव दिवस पूर्ण झालेत, मात्र यातील आरोपी कृष्णा आंधळे हा अद्याप फरार आहे. कृष्णा आंधळे तपास यंत्रणेला सापडणे अतिशय गरजेचे असून त्याच्याकडे महत्त्वाचे पुरावे असण्याची शक्यता धनंजय देशमुख यांनी वर्तवली आहे. कृष्णा आंधळेला लवकरात लवकर पकडून जेरबंद करावे आणि यातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी देखील धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना केली.
आमचं कुटुंबीय आम्ही कसं पाहतो यापेक्षा प्रशासन कसं पाहतंय याकडे, की स्वतःकडं ते बघत असतील की अठ्ठ्याण्णव दिवसापासून हा कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे, तो किती सराईत आहे, तो कुठं लपलेला आहे, त्याचं पकडणं किती महत्त्वाचं आहे, यावर पोलीस प्रशासन माझ्यापेक्षा जास्त, कुटुंबापेक्षा कुटुंबापेक्षा जास्त आणि गावापेक्षा जास्त ते त्याचा विचार करत असतील. आम्ही फक्त एकच म्हणतोय, त्याला लवकरात लवकर पकडा, जेरबंद करा आणि पुढील जे काही इन्व्हेस्टिगेशन राहिलेले आहेत ते करा आणि सगळ्यांना फाशी द्या, हे आमचं एक मत आहे. आता एकंदरीत जर सगळा तपास संपलेला असता, चार्जशीट सगळे हातात आले असते तर आपण याविषयी बोलू शकलो असतो. आत्तापर्यंत ज्या काही परिस्थिती आहेत आता सध्याच्या, त्या संपूर्ण चार्जशीट अजून हातात आलेलं नाही आणि ज्यावेळेस येईल आपल्याकडे सगळं आणि ज्यावेळेस आपण पुढचा तपास सुरू करूत आणि राहिलेली न्यायालयीन समितीचं काम आहे, सी I D S I टीचं काम आहे, त्यावर आपण पुढं प्रतिक्रिया व्यक्त होऊ.
पुण्यातील वाडिया महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने जॉईन ए बी व्ही पी असे पेंटिंग केल्याने मनसे विद्यार्थी सेना आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. ए बी व्ही पी निषेधार्थ मनसे विद्यार्थी सेनेचे पुणे शहराध्यक्ष धनंजय दळवी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत कार्यकर्त्यांनी ए बी व्ही पी लिहिलेले अक्षर काळ्या स्प्रेने पुसले. कार्यकर्त्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मनसेकडून यावेळी पोलिसांकडे करण्यात आली.
जालन्यात एकवीस मार्च रोजी मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटना यांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा इशारा आहे. प्रशांत कोरटकर आणि सोलापूरकर यांच्या अटकेच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच चोवीस मार्च रोजी देखील मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनांकडून जालना जिल्ह्यात ठिकठिकाणी रस्ता आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
शिवदोही प्रशांत कोरटकर आणि त्यासारख्या व्यक्तीला ज्या पद्धतीने राज्य सरकारकडून संरक्षण दिलं जातंय, कायद्याचं त्याचं संरक्षण संपल्यानंतर, न्यायालयीन संरक्षण संपल्यानंतर त्याला अटक केली जात नाही. आणि यापूर्वीही इतर महामानवाबद्दल असेच बोललेले त्यांनाही त्या काळामध्ये काही शिक्षा झाली नव्हती आणि त्यामुळे हा प्रकार वाढत चाललाय. म्हणून याच्या विरोधात आम्ही एकवीस तारखेला कलेक्टर ऑफिस समोर धरणे आंदोलन धरतोय, चोवीस तारखेला जिल्ह्यामध्ये रस्ता रोको आंदोलन करतोय आणि संपूर्ण राज्यभर हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की महापुरुषाचा अपमान करणाऱ्याला राज्य सरकार जे संरक्षण देत आहे ते मान्य नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील या सगळ्याचा या विचारसरणीनं अपमान केलाय सातत्यानं आणि राज्य सरकार त्यांना संरक्षण देतंय, विशेष संरक्षण देतंय. काल बेलची मुदत संपली, कोल्हापूर कोर्टानं जामीन नाकारला तरीही कोरटकरला अटक केली जात नाही. याचाच अर्थ राज्य सरकारमध्ये त्याचे मित्र आहेत आणि ते संरक्षण देतात.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी वसंत पाटील यांनी जानेवारी महिन्यात सव्वा एकर शेतीत टरबूज पिकाची लागवड केली होती. सध्या टरबूजांची काढणी करण्यात आली असून तब्बल वीस टन ते भरले आहेत. टरबूजाला भाव मिळत नसला तरी हे उत्पन्न समाधानकारक असल्याचं शेतकरी वसंत पाटील यांनी सांगितलं.
मी वसंत सुकडू पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आज या सव्वा एकर क्षेत्रावर मी टरबूज पिकाची लागवड केली आणि सत्तर दिवसामध्ये या टरबूज पीक तोडा झालेला आहे. तरी कालच एक वीस टन उत्पादन निघालेलं आहे आणि मात्र भाव कमी भेटला, पण ठीक आहे, उत्पादन चांगलं निघालेलं आहे. आणि अजूनसुद्धा एक सव्वा एकर क्षेत्रावर दोन नंबरचा माल जवळजवळ दहा ते पंधरा टन शिल्लक आहे. तो अजून मला मागचा माल नफा देऊन जाणार आहे. आणि यातून एकच लक्षात आलं, जर शेतीमध्ये झोकून जर काम केलं, मन लावून काम केलं तर शेती ती आपल्याला भरघोस उत्पन्न देतेच, मात्र काम करण्याची.
बीडच्या अंबाजोगाई येथे पाचशे आत्महत्याग्रस्त कुटुंबातील शेतकरी महिलांचा सन्मान करण्यात आलाय. काल राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मार्गदर्शनात आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील महिलांनी अंबाजोगाईतील उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढला. मोर्चानंतर मुकुंदराज सभागृह येथे आयोजित कार्यक्रमात पाचशे महिलांचा सन्मान करण्यात आलाय.
अंबाजोगाई शहरामध्ये आठ वर्षापूर्वी आम्ही दहा बारा जणांनी या आंदोलनाची सुरुवात केली आणि हे आंदोलन आठव्या वर्षी आज या आंदोलनाला, या आंदोलनातील उपक्रमाला जे व्यापक स्वरूप मिळालेलं आहे ते आपल्या सर्वांच्या समोर आहे.
एकदा आपण टाळ्या वाजवून यांचं सर्वजण स्वागत करूया.
गोंदिया जिल्ह्यात तीन दिवसीय कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कृषीविषयक माहिती मिळावी तसेच शेती उपयोगी साहित्य सहज उपलब्ध व्हावे, नवीन तंत्रज्ञानाची साथ मिळावी, महिला बचत गटाला ऊर्जा देण्यासाठी या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून लाखो रुपयांची उलाढाल होणार असून महोत्सवात दीडशे स्टॉल्स लावण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली.
तीन दिवसीय स्टॉल ते त्या ठिकाणी लावणार आहेत. आता याच्या व्यतिरिक्त चाळीस ते पन्नास स्टॉल जे आहेत ते महिला आर्थिक विकास महामंडळ आणि उमेद यांच्याकडे ज्या महिला बचत गट आहेत त्या बचत गटांना आपण देत आहोत. त्यामध्ये आपली स्टॉलची साईज ही पंधरा बाय पंधरा असल्यामुळे मोठे स्टॉल आहेत, त्याच्यामध्ये एका स्टॉलमध्ये दोन गटांना आपण ते देत आहोत. त्यांचे जे काही उत्पादन असतील त्याची विक्री ते त्या स्टॉलच्या माध्यमातून करणार आहेत. त्या ठिकाणी ते त्यांचं जे काही पदार्थ.
भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या नेतृत्वात निघालेली मूल निवासी बहुजन जोडो परिवर्तन यात्रा काल यवतमाळ येथे दाखल झाली. या यात्रेचे ढोल आणि फटाके फोडून स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून ही यात्रा रॅलीच्या स्वरूपात माऊली मंगलम येथे पोहोचली. ईव्हीएम मशीन हद्दपार केल्याशिवाय बहुजनांच्या समस्या सुटणार नाहीत असे मत यावेळी वामन मेश्राम यांनी व्यक्त केले. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. छत्रपती संभाजीनगर शहरातील विभागीय क्रीडा संकुल समितीच्या खात्यातील एकवीस पूर्णांक एकोणसाठ कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने एकोणऐंशी दिवसात तपास पूर्ण करून अकरा आरोपींविरोधात तब्बल तीन हजार सातशे एकोणनव्वद पानांचे दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. या घोटाळ्यातील चौदा कोटी पंधरा लाख रुपयांची रोकड, फ्लॅट, सोने, गाड्या, प्लॉट या मालमत्ता संरक्षित केल्या असून उर्वरित सात कोटी चव्वेचाळीस लाख रुपये मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागर याने फ्लॅटमधील इंटेरियर आणि मौजमजेवर उडवल्याचे तपासात निष्पन्न झाले, अशी माहिती पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांनी दिली. धाराशिव जिल्ह्यातील परांडा आणि तुळजापूर तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्जची वाहतूक आणि विक्री होत असल्याचं गंभीर प्रकरण समोर आलंय. त्यामुळे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोमार्फत जिल्ह्यातील ड्रग्ज सिंडिकेट पूर्णतः नष्ट करण्यासाठी सखोल चौकशी करावी, तसेच सोलापूर, मुंबई आणि स्थानिक ड्रग्ज पेडलर्सच्या माध्यमातून एम डी ड्रग्जच्या वाहतूक आणि खरेदी विक्रीमध्ये समाविष्ट असलेल्या गुन्हेगारांवर नार्कोटिक्स विभागांतर्गत कठोर कारवाई करावी, असे आवाहन खासदार ओमराजे निंबाळकर यांनी गृहमंत्री अमित शहांना संसदेत केले.
माननीय सदस्य श्री ओम प्रकाश भूपाल सिंह जी.
धन्यवाद सभापती महोदय. आपल्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील अतिशय गंभीर विषयाकडं देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमित शहाजींचं लक्ष मला वेधायचं आहे. सभापती महोदया, एम डी ड्रग्ज नावाचा अंमली पदार्थ त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघातील तुळजापूर आणि विशेष करून परंडा या ठिकाणी विकला जातोय. सगळ्यात पहिल्यांदा चौदा फेब्रुवारीला पहिल्यांदा हे ड्रग्ज सापडलं. त्याच्यानंतर चार मार्चला दुसऱ्यांदा हे ड्रग त्या ठिकाणी विक्री करताना सापडलं. सभापती महोदया, त्याच्यानंतर काही आरोपींना अटक केलं गेलंय आणि अटक केल्याच्या नंतर त्या तपासात जी माहिती त्या ठिकाणी उघड होते ती अतिशय धक्कादायक आहे. मागच्या दोन तीन वर्षापासून याची विक्री चालू आहे आणि
यवतमाळ जिल्ह्यातील समाज कल्याणच्या गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी असलेल्या अठरा वसतिगृह आणि सात निवासी शाळांमध्ये निकृष्ट दर्जाचा भोजन पुरवठा होत असल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी केली. समाज कल्याण विभागाच्या उमरखेड येथील मुलींच्या वसतिगृहाला निकृष्ट भोजन पुरवठा होत असल्याची गंभीर प्रकार नुकताच उघडकीस आलाय. यातील दोषींवर कारवाई व्हावी तसेच अन्नाची गुणवत्ता सुधारावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली.
आज आम्ही अ, यवतमाळ जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत मुख्यमंत्री अ, देवेंद्रजी फडणवीस यांना अ, यवतमाळ अ, जिल्ह्यातील अठरा अ, वसतिगृह आणि सात निवासी अ, शाळांवर होणाऱ्या निकृष्ट दर्जाच्या अन्न अ, जे आहे जेवण पुरवठा त्याच्याबद्दल निवेदन दिलेलं आहे. कैलास फूड नावाची एक एजन्सी आहे जिला यवतमाळ जिल्ह्याचे कंत्राट दिले झालेले आहे आणि त्या एजन्सीमार्फत अ, विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा जेवण अ, पुरवण्यात येत आहे. अशा एजन्सीवर कारवाई करण्यात यावी तत्काळ आणि गुन्हे दाखल करून त्यांचे करारही रद्द करण्यात यावा अशी मागणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने कर करत आहोत. अन्यथा अ, आम्ही तीव्र आंदोलन पुकारू. झालं?
वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.